सहा फेब्रुवारी रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यातून बदली झालेले व शहर पोलीस ठाण्यात नवनियुक्त झालेल्या अधिकारी यांचा निरोप व स्वागत सोहळा उपविभागीय अधिकारी सचिन हिरे यांच्या अध्यक्षतेखाली व तहसीलदार महेंद्र माळी व इतर अधिकारी, कर्मचारी, पत्रकार, पोलीस पाटील आणि नागरिक यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्सवात संपन्न झाला. पोलीस दलात एकतीस वर्षे सेवा देणारे police head constable Laduram Chaudhari हे सेवानिवृत्त झाल्याने व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अन्सरा मागरकर यांची शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात, तर नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर तुषार नेरकर यांची अमळनेर नगर परिषदमध्ये मुख्याधिकारी म्हणून बदली झाल्याने आणि शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक के के पाटील यांची नियुक्ती झाल्याचे शहर पोलीस ठाण्यात मंगळवारी कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी तहसीलदार महेंद्र माळी यांच्यासह शहरवासियांनी मनोगत व्यक्त केले. तसेच सत्काराला उत्तर देताना police head constable Laduram Chaudhari, police निरीक्षक अन्सरा मागरकर, डॉक्टर तुषार नेरकर, पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी हृदयस्पर्शी मनोगत व्यक्त करीत शहरवासियांसह राजकीय, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार यांच्याकडून शहरात मिळणाऱ्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार पी एस I Hemant Khairnar यांनी मानले, तर सूत्रसंचालन यशवंत टिकवाडे यांनी केले.